सीमाताई रामदासजी आठवले यांचं थोड्याच वेळात आता आगमन होणार. तुम्ही बघू शकतात खूप असं अ, चित्रीकरण आणि तुम्ही बघू शकतात आज सीमाताई या इथं आपल्या या मातोश्री लॉन्सवर पोचलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता हे दृश्य, सीमाताई आठवले यांचं आगमन झालेलं आहे आणि सीमाताई आठवले यांचं आगमन झालेलं आहे आणि ते आता थेट आपल्या या महिला मेळाव्यासाठी उपस्थित झालेले आहेत.
प्रथम अनेक महिला आघाड्या या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित झाल्याबद्दल मी या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र प्रदेश सहसचिव बाळकृष्ण गायकवाड हे या ठिकाणी उपस्थित झाले. आमचे महाराष्ट्र प्रदेश युवक आघाडीचे उपाध्यक्ष विनोदजी थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. आमचे प्रकाशजी वीर साहेब सरपंच, कृपया आपण स्टेजवर यावं, आपलंही या ठिकाणी विनंती करत आहे. जयवंत थोरात तालुका अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आपलंही या ठिकाणी स्वागत आहे. स्टेजवर आपण यावं. या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचे ग्रामीणचे उपाध्यक्ष आमचे आत्मारामजी पगारे, ज्येष्ठ रिपब्लिक नेते यांचं या ठिकाणी स्वागत आहे. यांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण समोर खुर्च्या आहेत त्या ठिकाणी बसून घ्यायचं. महिलांचंही या ठिकाणी आगमन झाले, त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण त्यांचं आगमन होताना सचिव सरचिटणीस यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं स्वागत आहे.
तर मी महिलांना मार्गदर्शन असे करत आहे की महिलांनी फक्त घरात न बसता आपला आपल्या आर्थिक परिस्थिती कशी सुधारता येईल आणि शासनाचे काय काय धोरणं आहेत ती ती महिलांचा मेळावा होत आहे.
आत्मारामजी पगारे यांचं आणि दिवाकर साहेब ठाणे जिल्ह्याचे राहुल शेंडे कार्याध्यक्ष कसारा विभाग.
याचे आयोजन करणारे आपले सुहासजी जगताप आणि सर्व त्यांची टीम, मंचकावर माझ्यासोबत आलेली संगीता कापुरे, अभयाताई सोनवणे, आशाताई लांडगे, या विभागाची अध्यक्षा आशाताई कांबळे आणि सर्वच मंचकावरचे ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते अण्णासाहेब रोकडे आणि सर्वच आणि जवळ जमलेल्या सर्व महिला भगिनींना आणि बंधूंना माझा जय क्रांतिकारक जय भीम, जय भीम. खरं म्हणजे अठ्ठावीस तारखेलाच हा मेळावा होणार होता, पण आपल्याला माहीत आहे आता पावसाचे दिवस सुरू आहेत आणि या विभागात खूप पाऊस पडतो, मग आपल्याला तारीख बदलण्यात आली आणि हा आज चार तारीख आहे. आज चार तारखेला हा मेळावा.
क्वचितच साहेब मुंबईत असतात, त्या मुंबईत असताना ते मला कुठेच बाहेर जाऊ देत नाहीत. तरी देखील कार्यकर्त्यांचा आग्रह असतो आणि तारीख ठरल्यानंतर पुन्हा कॅन्सल करणं हे बरोबर वाटलं नाही, त्यामुळे कार्यक्रमाला मी आज इथे पोहोचले. पण पाच पाच मिनिटाला साहेबांचा फोन येतोय, महिला किती आहेत, पुरुष कार्यकर्ते किती आहेत, आणि सर्वच कार्यकर्त्यांनी आणि माझ्यावर आले आलेल्या आशाताईंनी, अभयाताईंनी, संगीताताईंनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. सर्व गोष्टी आपल्यासमोर सांगितलेल्या आहेत. आपण ज्यांना निवडून दिलं असे सरपंच, ज्यांनी आपल्याला सर्व त्यांच्या कार्यामधून की त्यांनी सरपंच झाल्यानंतर काय काय आपल्या समोर जे उद्देश ठेवले होते ते सर्व कार्याचा त्यांनी आढावा आपल्यासमोर मांडला. म्हणजे आपण योग्य माणसाला निवडून दिलं आणि योग्यच माणूस त्या ठिकाणी आहे याचा आपल्याला अभिमान आहे. आणि ते रिपब्लिकन पक्षाचे सरपंच आहेत, म्हणजे आपल्याला योग्य माणसाची निवड करता आली पाहिजे. आता होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पं ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्षाने अशीच बाजी मारावी आणि चांगले चांगले उमेदवार, जे काम करणारे उमेदवार आहेत, म्हणजे बडी बडी बाते आणि वडापाव खाते असे कुठल्या लोकांना निवडून द्यायचं नाही. जे कमी बोलतात आणि काम करून दाखवतात अशा लोकांनाच आपल्याला त्या पदावर पोचवायचं आहे. त्यामध्ये महिलांना देखील आपल्याला पंचायत समितीमध्ये पाठवायचं आहे. खरं म्हणजे मागच्या वेळेला सुद्धा जेव्हा एक चार पाच वर्षापूर्वी कसाऱ्याच्या महिला माझ्या खूप संपर्कात होत्या, त्यावेळेला पंचायत समितीवर महिला निवडून आलेल्या होत्या, त्या तीन चार महिला मला भेटायला आल्या आलेल्या होत्या. तर त्यानंतर खूप वर्षांनी मी या कसाऱ्यांच्या महिलांना भेटते. खरं म्हणजे आनंद होतोय यामध्ये. म्हणजे आपण बरोबर योग्य सरकाराबरोबर आहोत, हे बरोबर आहे का चुकीचं आहे, आपल्याला बरोबर वाटतं? म्हणजे आता आपल्याला एका भगिनीने सांगितलं की महिला आघाडी का उभी करावी लागते, महिलांनी महिलांचं संरक्षण करावं लागतं आणि महिलांच्या हक्कासाठी महिलांनीच आवाज उठवावा लागतो, तेव्हा कुठं महिलेला हक्क मिळतो. बाबासाहेबांच्या मागे रमाईनी खूप त्याग केला, जिजाऊंनी खूप अगदी लढवाया पद्धतीने शिव जिजाऊंना जिजाऊंनी बा शिवाजी महाराजांना तयार केलं आणि सावित्रीबाईंनी आपल्याला.
आभार मानतो. आणि ताई, हे आमच्या कसारा गावचे महिला आघाडीच्या अध्यक्षा कोमलताई शेजवळ यांना माझा वेळ येतो आणि त्याच्यानंतर आपण भाषण करायचं आहे.
भीम.
अखंड विश्वाला शांततेचा मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांच्या विचारांना त्यागाला त्रिवार अभिवादन. व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, आर पी आयचे सर्व कार्यकर्ते, आलेले प्रमुख पाहुणे, तशाच माझ्या बंधू आणि भगिनींना सर्वांचंही स्वागत. आज दिनांक चार सप्टेंबर या दिनानिमित्त आर पी आयचा महिला मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तसंच कसाऱ्यामध्ये आर पी आयची महिला आघाडीची टीम देखील एक निवड करण्यात आलेली आहे. बऱ्याचशा महिलांना महिला आघाडी काय असते हे माहीत नसतं. महिला आघाड्या ज्या असतात त्या पक्षाच्या किंवा संस्थेच्या असतात. महिलांच्या सुरक्षेवर अत्याचार किंवा अन्याय झाला अशा पीडित महिलेला न्याय मिळवून देण्याचं काम महिला आघाडी करत असते. बाबासाहेबांनी आपल्यांना अनेक अधिकार दिलेले आहेत. जेव्हा एखादी महिला गरोदर असते तेव्हा सहा महिन्याच्या सुट्ट्या आणि त्या पगारासह भरून दिल्या जातात. वडिलांच्या संपत्तीवरती जितका अधिकार मुलीचा असतो आंबेडकरांनी दिलेला आहे. आर पी I हा पक्ष बाबासाहेबांच्या विचाराने निर्माण झालेला पक्ष आहे आणि तुमच्या डोक्यावर सुद्धा निळा झेंडा शोभून दिसेल, दुसरा झेंडा शोभणार नाही. शोभेल का? महिलांचा आवाज येत नाहीये, शोभेल का? खूप छान.